पश्चिम बंगालमध्ये झालेल्या बलात्कार प्रकरणावरून भाजपा नेते गिरीश महाजन यांनी पश्चिम बंगाल राज्य सरकारवर निशाणा साधलाय. महिला डॉक्टरवर ज्यांनी अत्याचार केलाय त्याचं समर्थन केलं जात असल्याचा गंभीर आरोप गिरीश महाजन यांनी केला आहे.
आज राज्यामध्ये नाही तर देशभरामध्ये I am any संप पुकारलेला आहे, त्यांचं आंदोलन सुरू आहे, त्यांच्या शांततेमध्ये रॅल्या सुरू आहेत. बंगालमध्ये जो प्रकार झाला तो अतिशय गंभीर आहे आणि या प्रकारानंतर पण तिथलं सरकार आहे हे तस का मस करत नाही आहे. तिथल्या ज्या म्हणजे ज्यांनी अत्याचार केला आहे अशाच लोकांना त्या ठिकाणी पुन्हा त्यांचं समर्थन करताय किंवा त्यांना प्रोटेक्ट करतायत. मला असं वाटतं की हा प्रकार अतिशय गंभीर आहे. वैद्यकीय क्षेत्रामध्ये तिथे डॉक्टर लोकांचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करतात, त्यांच्यावर अशा पद्धतीने अत्याचार, बलात्कार, अन्याय होत असेल तर मला वाटतं ही बाब गंभीर आहे आणि त्या संदर्भामध्ये आज I am any हा बंद पुकारलेला आहे. पण अशा घटना घडू नये, होऊ नये त्यासाठी प्रत्येक शासनाची जबाबदारी आहे, त्या संदर्भात खबरदारी घेतली पाहिजे. त्यांनी त्यांच्या मागण्याचं निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. मी पण सात वर्ष जवळपास याच खात्याचा, मेडिकल एज्युकेशन खात्याचा मंत्री होतो आणि निश्चित त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करू.